हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर बघा, मी आज बनवणार आहे कुकर पोपटी. इथे बघा, मी चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो, शेंगा घेतलेल्या आहेत पावट्याच्या, अंडे घेतलेले आहेत, ओवा घेतलेला आहे आणि दहा रुपयाचा मी दही आणलेला आहे आणि लागणारे आपले मसाले. तर चला आता आपण हे बघा, मी पाळा घेतलेला आहे. इथे शहरामध्ये भेटत नाही भामरूटचा पाला, म्हणून मी मक्याचा पाला घेऊन आलेली आहे. तर हे बघा, हे पाला आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे. तर चला
हम्म.
चला तर आता आपण चिकनला हे करून घेऊया, मसाला लावून घ्यायचा आहे. तर हे बघा, दही लावून घ्यायचं आहे. बघा, त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे एक चमचा, चम मिरची तिखट मसाला टाकायचा आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकायचा आहे आणि चिकन मसाला टाकायचा आहे, मटन मसाला. हे बघा, आणि थोडासा तेल टाकायचं आहे. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मस्तपैकी. चला तर हे बघा केले. चला तर आता आपल्याला हे लावायचे आहेत पानं मस्तपैकी. हे बघा, चला तर आपल्याला आता त्याच्यामध्ये शेंगा टाकायचे, पावट्याच्या शेंगा. हे बघा, चला तर आपल्याला आता ओवा टाकायचा आहे थोडासा, जास्त नाही टाकायचा, हे टाकायचं आहे. चला तर आता आपण ह्याला आतमध्ये टाकाय ठेवायचं आहे. हे बघा, आपल्याला थोडासा पाला लावायचा आहे. चला तर आता आपल्याला अंडी पण त्याच्यावरती लावायची आहे.
हम्म. दे. हां, बोलत राहा जरा.
चला तर आता आपण हे सर्व लावलेले आहेत. आता मी त्याच्यावरती थोड्याशा शेंगा टाकते. बघा अशा,
वैनू.
हे बघा आता हे करते, ह्याचा मसाला उरलेला मी लावते. असं करायचं आहे. त्याला वरती आपल्याला पाळा लावायचा आहे. चला तर आता आपण जाय बघा मी आता बंद करते.
चला तर आपल्याला आता चालू करायचं आहे. चला आपल्याला ही बघा ही सिटी लावायची आहे. बघा लावली ते. आता आपल्याला आपण पाच दहा मिनिटानंतर वीस मिनिटानंतर भेटूया. चला तर
हो, थोडा कमी पडलाय वाटतं. हो, नेट नसेल तुझ्यात.
हे संपवलं का काय सगळा?
वापरलाच नाही मी जास्त.
असं.
राहिलेच मग.
चला तर आता आपण बघूया आपली पोपटी कशी झालेली आहे ते. हे बघा, हे मक्याची पानं आहेत, तुम्हाला मी सांगितलेलीच आहे. तर हे बघा, पाणी किती सुटलेलं आहे. आपल्याला हे काढायचं आहे सर्व. तर हे बघा, अंडी काढून घेते. हे बघा, मी आता अंडी काढून घेतलेली आहे. आता अजून पाळा आहे तो काढून घेते. साईडचा साईडून मी टाकला होता. हे बघा, कणपोपटी आपली तयार झालेली आहे. उतरे पाणी टाकून ठेव, जा पाणी टाक. आपण घरी. तर चला, हे बघा झालेली आहे. तर हे बघा, आता आपल्याला सोलून बघायचं आहे. हे बघा, मस्त की शिजलेले आहेत. चला तर हे बघा, पोपटी आपली तयार झालेली आहे, कुकरमध्ये बनवलेली मस्त पैकी. फोटो काढा एक येतो असं
या साईडला घे असं.
गरम आहे.
मग असं धर ना जरासा.
एक नंबर लागते पोपटी.